नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अट्टल मोटरसायकल चोराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सात लाख पाच हजार किमतीच्या बारा मोटरसायकल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी घेतल्या ताब्यात. जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे वाढले आहेत. त्या अनुषंगाने कोल्हापूर पोलिसांनी असे गुन्हे करणाऱ्या चोरांच्या मुसक्या आवळायला जोरदार सुरुवात केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी दीपक पांडुरंग वाघमारे, वयवर्षे एकतीस, राहणार चिकुर्डे, वाळवा, सांगली, सध्या राहणार शिरटेक चाळ, वाळवा, सांगली या संशयिताला अटक केली आहे. त्यांनी सात लाख पाच हजार रुपये किमतीच्या बारा गाड्या चोरल्याचे कबूल केले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रोहित मर्दानी, रुपेश माने यांचे पथक मोटरसायकल चोरी करणाऱ्यांच्या मागावर होते. यावेळी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार दीपक पांडुरंग वाघमारे हा चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन शिये गावातील रामनगर येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचला असता दीपक वाघमारे हा सापळ्यात अडकला. त्याच्याकडील मोटरसायकलची चौकशी केली असता त्याने मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. पोलिसांना तपासात स्पष्ट झाले की आरोपीने कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामधून बारा मोटरसायकल चोरी केल्या आहेत, ज्यांची किंमत सात लाख पाच हजार रुपये इतकी आहे. त्यांच्याकडून सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. ही कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, रुपेश माने, संजय पडवळ, युवराज पाटील, अमित सर्जे, राजेंद्र वरंडेकर व सायबर पोलीस ठाण्याकडे सुहास पाटील यांनी केले आहे.